आपण पाहत आहात मावळा न्यूज 24, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.
बोलायचं आहे आपल्याला.
मी अश्विनी अमर रामाने, माजी महापौर, कोल्हापूर महानगरपालिका. आजचा विषय म्हणजे हद्दवाढीबद्दल आपण बोलत आहोत. गेली कित्येक वर्ष नगरपालिकाचे जेव्हा महानगरपालिका झाली, मध्ये रूपांतर झाले, तेव्हापासून आत्तापर्यंत हद्दवाढ ही झालेली नाही आहे. आणि जर आपल्याला स्मार्ट सिटीमध्ये आपल्या कोल्हापूरचं जर बसवायचं असेल तर त्यासाठी हद्दवाढ होणे खूप गरजेचे आहे. हद्दवाढीसाठी लागणारे जी गावं आहेत ज्यांचा विरोध आहे, तशा त्या गावांना आपण महापालिकेच्या बऱ्याच सुविधा, पाण्यापासून असू दे किंवा अग्निशमन दल, तसेच स्मशानभूमी, अशा अनेक आपण सुविधा त्यांना देतो आहे. तरी पण ह्या हद्दवाढीमध्ये खूप अडचणी येत आहेत. आम्ही माझ्या कार्यकालात पण शासनाला मंजूर ठराव पाठवला होता, तरी पण शासनानं ते गांभीर्यानं अजूनपर्यंत घेतलेलं नाही आहे. तर आता तर शासनानं त्याकडे गांभीर्यानं लक्ष द्यावे. तसेच अनेक मुले बेरोजगारी आहेत, त्यामुळं आपली जर हद्दवाढ नाही झाली तर आपल्याला कोल्हापूर शहरातली जे तरुण वर्ग आहे, आपल्यातले मुले असू दे, मुली असू दे, त्यांना अजून रोजगाराची निर्मिती करता येत नाही किंवा जे IT park म्हणा किंवा अनेक उद्योगधंदे म्हणा आपण वाढवू शकत नाही. तर या दृष्टीने पण सर्वांनी त्याच्याकडे लक्ष देऊन शासनानं पण त्याकडे गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे. आपल्या कोल्हापूरच्या ठरावानंतर सोलापूर असू दे, पुणे असू दे, परत सांगली असू दे, अशा अनेक शहरांची हद्दवाढ झालेली आहे, पण कोल्हापूरकडेच दुर्लक्ष केलं जातं आहे. तर नक्कीच शासनानं याकडे गांभीर्याने लक्ष देऊन हद्दवाढीविषयी धोरण काढावं एवढी विनंती करते.